नमस्कार मित्रांनो, तुम्ही मागेल त्याला सौर पंप योजनेत किंवा कुसुम सोलार पंप योजनेत अर्ज भरला असेल आणि तुमचा सोलार पंप अजून तुम्हाला मिळाला नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. सोलार पंप योजनेत अर्ज भरला आहे, काही जणांनी पेमेंटही केले असेल, काही जण पेमेंट करावे की नाही या विचारात असतील. पैसे भरूनही अर्ज छाननी प्रोसेसमध्ये आहे किंवा कुसुममध्ये भरणारास दाखवत असेल की मागेल त्याला सौर पंप योजनेकडे अर्ज पाठवला आहे आणि मागेल त्याला सौर पंपमध्ये अर्ज स्थिती पाहिली की तो कुसुममध्ये पाठवला आहे असे दाखवत आहे. हा सगळा संभ्रम होत आहे, पण तुम्हाला या योजनेचे कामकाज कसे होते हे माहीत आहे का? पात्र लाभार्थ्यांना, सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त तो आधी कोणाला मिळेल आणि काही दिवसांनी कोणाला मिळेल, तर या संपूर्ण प्रोसेसची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सध्या या योजनेचे अर्ज छाननीचे कामकाज चालू आहे. ज्यांनी पेमेंट केले आहे अशा शेतकऱ्याची अर्जाची छाननी चालू आहे. ज्यांच्या अर्जात त्रुटी आढळून येत आहेत किंवा चुकीचे कागदपत्र अपलोड झालेली आहेत अशांना पुन्हा कागदपत्र अपलोड करण्यासाठी वेबसाईटवर दाखवत आहेत. ते तुम्हाला एम के I D टाकून चेक करू शकता. अर्ज जर ड्राफ्ट मोडमध्ये दाखवत असेल तर तुम्हाला पेमेंट करावे लागेल, म्हणजे पुढील प्रक्रिया चालू होते. पेमेंट केल्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला वेंडर निवड करण्यासाठीचा ऑप्शन येतो. त्यात तुम्हाला योग्य ती सोलार कंपनी निवड करायची आहे. कंपनी निवडताना तुमच्या परिसरातला ज्यांना या अगोदर पंप दिलेला आहे, मग तो कोणत्या कंपनीचा आहे, त्याला पाणी किती चालते, ही सर्व चौकशी करून पंप निवडावा. पंप निवडला की लगेच तुम्हाला पंप मिळत नाही, कारण पुढील प्रोसेस बाकी आहे. त्यानंतर होते ते जॉईंट सर्वेक्षण. या सर्वेक्षणासाठी कंपनीचे कर्मचारी येतात. एम एस सी बीचे लाईनमॅन सोबत घेऊन दोघांच्या माध्यमातून जॉईंट सर्वे केला जातो. यात काही अडचण असेल तर ते कर्मचारी सांगतात आणि सर्वेक्षण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या पंपाचे साहित्य पाठवले जाते. त्यानंतर त्या पंपाचे इन्स्टॉलेशन केले जाते. तो पंप पाणी चालू करून दा दिला जातो. इन्स्टॉलेशन झाल्यानंतर लाभार्थ्यासहित त्या सोलर पंपाचा पॅनलचा फोटो काढला जातो आणि तो वेबसाईटवर अपलोड केला जातो. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा पंप मिळतो. या प्रक्रियेला खूप दिवस लागतात. दोन ते सहा महिन्यात तुमचा पंप तुम्हाला दिला जातो. तर मित्रांनो, अशी ही प्रक्रिया असते. धन्यवाद.